जळगाव कजगाव बस स्थानक परिसरातील हातगाडीवाल्यांचे अतिक्रमण काढले, मात्र पक्के अतिक्रमण कधी काढणार? जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील कजगाव येथील बऱ्याच दिवसापासूनचा अतिक्रमणाचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने कजगाव येथील अनेक नागरिकांनी ग्रामपंचायत कजगाव येथे तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा अर्ज देऊन तक्रारी केल्या. तक्रारींची दखल घेत आज कजगाव ग्रामपंचायतने बस स्थानक परिसरातील हातगाडीधारकांचे अतिक्रमण काढून बस स्थानक परिसरातील काही प्रमाणात जागा मोकळी केली आहे. मात्र पक्क्या अतिक्रमणधारकांवर कारवाई केव्हा केली जाईल असा प्रश्न छोट्या व्यावसायिकांनी उपस्थित केला आहे. फक्त छोटे हातगाडीवाल्यांवर कारवाई न करता मातब्बर अतिक्रमणधारकांवर सुद्धा कठोर कारवाई करून कजगाव येथील सरकारी गट नंबर 131/2 मधील बस स्थानक परिसरातील अनधिकृत व पक्के बांधकाम असलेले अतिक्रमित बांधकाम त्वरित काढण्यात यावे यावर अशी मागणी कजगाव परिसरातून मोठ्या प्रमाणावर होत आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
आज कजगाव बस स्टँड येथे आम्ही सरपंच, लोकनियुक्त सरपंच, कजगाव ग्रामपंचायतचे सदस्य, परत कर्मचारी यांनी बसस्टँडची जागा खाली करून हातगाडीवाले जे बी असतील ते मध्ये जे येत होते ती जागा खाली करून पूर्ण आम्ही ते बसस्टँडच्या याच्यात दिली. फक्त विनंती एवढीच राहील की बस खाली उतरवण्यात यावी. हो, ही जी आमची कसगावकरांची मागणी आहे. तरी ST महामंडळाला विनंती की पूर्ण आगार प्रमुखांना का सगळं डेपोचे चाळीसगाव, पाचोरा, जळगाव सगळे डेपोंना तिथं सांगण्यात यावे की कजगाव परिसरात खाली बसस्टँडच्या मध्ये गाडी उतरवावी. हो.
लोकनायक न्यूज.